सर, चुकीच्या इन्व्हेस्टमेंट कोणत्या? जॉब लागल्यानंतर पहिल्या 10 वर्षामध्ये या इन्व्हेस्टमेंट लोकांनी नको करायला, म्हणजे हे फार हार्श स्टेटमेंट झालं माझं, बट तुम्ही तुमच्या फायनान्शियल planning च्या दृष्टिकोनातून या गोष्टीकडे काय सांगाल की या इन्व्हेस्टमेंट नका करू, सुरुवात करताय ना आयुष्याची, म्हणजे फायनान्शियल आयुष्याची, तर या इन्व्हेस्टमेंटकडे नका वळू.
या, राईट राईट. कोणत्या इन्व्हेस्टमेंट करायला नाही पाहिजे याच्या आधी आपण काय करूया की तुमच्यासाठी कोणत्या इन्व्हेस्टमेंट अवेलेबल आहेत ना, हे पहिल्यांदा अंडरस्टँड करा.
ओके.
कारण मेजॉरिटी लोकांना ॲसेट्स काय आहेत हे माहीत नाही आहे.
बरोबर.
ज्यावेळेस तुम्हाला ॲसेट्स डीपली कळतात ना, तर त्यावेळेस तुम्ही ना वेगवेगळ्या ॲसेट क्लासमध्ये तुमचे थोडे थोडे पैसे स्प्रेड करता.
ओके.
याला डायव्हर्सिफिकेशन नाव देतात. पण डायव्हर्सिफिकेशन आजकाल स्कूल, कॉलेज, एज्युकेशन सिस्टममध्ये कोणी शिकवत नाही. कारण तुम्हाला फास्टेस्ट फायनान्शियल फ्री व्हायचं असेल तर तुम्हाला डायव्हर्सिफिकेशनमध्ये किंवा ॲसेट क्लासेसमध्ये मास्टर होणं फार गरजेचं आहे आणि हे नॉलेज ना अवेलेबल नाही आहे आज. तर कोणत्या ॲसेटमध्ये करू नये त्याच्या आधी कोणत्या पाच इन्व्हेस्टमेंट ॲसेट्स आहेत ते आपण अंडरस्टँड करू.
चालेल सर.
राईट.
डन.
तो पहिली ॲसेट येते की ज्यामध्ये तुम्हाला लिक्विडिटी ठेवायची, म्हणजे तुमचं सेव्हिंग बँक अकाउंट असू शकतं, म्युच्युअल फंडमधले लिक्विड फंड्स असू शकतात, फ्लेक्सी FDs असू शकतात, जे शॉर्ट टर्ममध्ये ज्याचं प्रायमरी ऑब्जेक्टिव्ह आहे तुम्हाला लिक्विडिटी, जी तुम्हाला पैशाची गरज केव्हाही लागेल त्यावेळेस तुम्ही त्या लिक्विडिटी म्हणून पैसे काढू शकता.
एक्झॅक्टली.
दुसरं ऑप्शन आहे तो debt ऑप्शन ज्याला म्हणतो. त्याच्यामध्ये तुम्हाला मोठ्या FDs असतात किंवा इन्शुरन्समध्ये काही एन्डॉमेंट किंवा money बॅक प्लॅन्स असतात जे फक्त debt ॲलोकेशन करतात. गव्हर्नमेंट सिक्युरिटीज असतात, गव्हर्नमेंट बॉन्ड्स असतात. इव्हन म्युच्युअल फंडमध्ये पण या सर्व गोष्टी अवेलेबल आहेत की म्युच्युअल फंडमध्ये debt फंड्स असतात.
आलेले.
मेजॉरिटी लोकांना म्युच्युअल फंडमध्ये पण debt फंड्स असतात हे माहीतच नाही आहे.
माहीतच नाही आहे.
आणि खूप साऱ्या लोकांचे जर पोर्टफोलिओ मी आज क्लोजली मॉनिटर केले तर 90%, काही जणांचे 100% इक्विटीमध्येच म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केलेले असतात, तर debt फंड त्यांच्याकडे नसतो.
हो, बरोबर.
तो सेकंड कॅटेगरी debt फंड येतो.
Debt funds.
Third category ती जी आता पॉप्युलर आहे आणि बरेचसे लोक ब्लाइंडली त्यामध्ये इन्व्हेस्ट करतात, which is called equity. आता इक्विटीमध्ये तुम्ही तुमचं डिमॅट अकाउंट ओपन करू शकता.
Equity.
डिमॅट अकाउंट ओपन केल्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये स्टॉक्स बाय करू शकता. स्टॉक्स बाय करताना इथे तुम्हाला नॉलेज लागेल की कोणत्या इंडेक्समध्ये तुम्हाला इन्व्हेस्ट करायचं आहे, कोणत्या गोलसाठी इन्व्हेस्ट करायचं आहे, किती काळासाठी इन्व्हेस्ट करायचं आहे, बेंचमार्क काय ठेवायचं आहे, तुम्हाला डायव्हर्सिफिकेशन कसं करायचं आहे, कारण स्टॉक्स तर खूप सारे अवेलेबल आहेत तुम्हाला.
Right. करेक्ट.
अगेन इक्विटीमध्ये तुम्हाला एक ऑप्शन येतो की तुम्ही म्युच्युअल फंडमार्फत तुम्ही इक्विटीमध्ये इन्व्हेस्ट करू शकता. याला मॅनेज्ड फंड पण म्हणतात, की जिथे एक फंड मॅनेजर असतो जो तुमच्यासाठी स्टॉक सिलेक्शनचं काम करतो, कोणते बाय करायचे, कोणते सेल करायचे. पण यावरही तुम्हाला टोटली 100% डिपेंड राहून चालणार नाही की फंड मॅनेजर तुम्हाला काय करतो याची 100% क्लॅरिटी येणार नाही.
नाही चालणार. बरोबर.
Then इक्विटीनंतर चौथा ऑप्शन येतो रिअल इस्टेट. आता रिअल इस्टेट तर पॉप्युलर आहे कारण आपल्या आई वडिलांनी सांगितलं की रिअल इस्टेटमध्येच इन्व्हेस्ट करायचं आहे.
बरोबर.
गंमत सांगतो तुम्हाला, मी डेटा सांगतोय हा आणि रिसर्च सांगतोय जो मेजॉरिटी लोकांना माहीत नाही. आजही तुम्ही कितीही पॉडकास्ट जरी फायनान्शियल मार्केटवरती ऐकले असतील तरी आजही 85%, आणि हा RBIचा रिसर्च आहे, 85% जे ॲसेट्स लोकांकडे होल्ड केली ती रिअल इस्टेटमध्ये.
ऐका, शॉकिंग आहे सर नंबर.
शॉकिंग आहे. आणि 15% फायनान्शियल मार्केटमध्ये.
पण या फायनान्शियल मार्केटमध्ये फक्त इक्विटी मार्केट नाही आहे. या 15%मध्ये पण जवळपास 10% फिक्स्ड इन्कम, FDs वगैरे बँकेकडे, म्हणजे 10% अजून बँकेकडे आहेत, 5%च लोक अजूनही इक्विटी मार्केटमध्येच इन्व्हेस्ट करतात.
हां, हां. अरे बापरे!
तर ही चौथी Asset class real estate.
बरोबर. Real estate.
Real इस्टेटमध्ये मग तुम्ही कमर्शियल प्रॉपर्टी बाय करू शकता, रेसिडेन्शियल प्रॉपर्टी बाय करू शकता, हॉलिडे होम बाय करू शकता.
हां. करेक्ट. हां.
नावडेज इंटरनॅशनल प्रॉपर्टी पण इथे बसून तुम्ही बाय करू शकता, right?
बरोबर. Dubai किंवा सिंगापूर किंवा Thailand, Bangkok.
Australia, I prefer Dubai आणि ऑस्ट्रेलिया.
Right, right. ओके.
ठीक आहे.
सर, काही रिझन स्पेसिफिक?
रिझन असं आहे की आपल्या इकडे इंडियामध्ये रिअल इस्टेट आपण ज्यावेळेस बाय करतो, त्यावेळेस बँकेकडून आपण लोन घेतो.
हं. लोन घेतो.
तर ते लोन साधारण 8-9 टक्क्याचं लोन असतं, बरोबर?
बरोबर.
8-9 टक्क्याचं लोन घेतल्यावरती आपण EMI पण भरतो. पण त्याच्यानंतर समजा तुम्ही ते इन्व्हेस्टमेंटसाठी घेतली असेल ती प्रॉपर्टी, तर आपल्या इकडे इंडियामध्ये मेट्रो सिटीमध्ये यील्ड रेसिडेन्शियलवरती 3% वगैरे मिळते.
हं, हं. ओके.
मी 1 कोटीच्या प्रॉपर्टीवरती फार फार तर किती त्याला व्याज दर मिळेल? 25-30 हजार रुपये त्याला महिन्याचं इन्कम मिळेल, रेंट मिळेल.
मिळेल. हां, बरोबर.
त्याच्यातून त्याचं मेंटेनन्स पण आहे, त्यात टॅक्सेशनचा पण पार्ट येतो.
हां, हां, हां. राइट. बरोबर.
तो मग त्यामुळे त्या व्यक्तीकडे 2% फक्त हातामध्ये उरतात.
हं, हं.
एक तर बँक सगळे पैसे घेऊन जाते EMIच्या ह्याच्यातून, ठीक आहे.
बरोबर.
तिकडे एक अपॉर्च्युनिटी काय, प्रॉब्लेम इकडे, अपॉर्च्युनिटी तिकडे, की तिकडे बँकचं मॉर्गेज फार कमी आहे, म्हणजे 1.75% वगैरे या पद्धतीने बँक तुम्हाला तिथे मॉर्गेज देणार.
हां. अरे बापरे! ओके.
तिकडे रेंट पण तुम्हाला फार चांगलं मिळेल, कंप्लायन्स चांगले आहेत, कारण ते इंटरनॅशनल ॲसेट आहे, इथे लोकल ॲसेट आहे.
हं. बरोबर. हं.
रेरा आपल्या इकडे आज आलेलं आहे.
आता आला एक 2-4 वर्षापूर्वी.
हां, मग त्यामुळे आपण बँकेला तिकडे जे पैसे आपण देणार ना, त्याच्यापेक्षा आपल्याला इथे व्याजदर चांगला मिळेल.
एक्झॅक्टली. Correct, correct.
तर म्हणून इंटरनॅशनल ॲसेट्समध्ये रिअल इस्टेट.
बरोबर. रिअल इस्टेट झाला.
येस. आणि पाचवी ॲसेट क्लास इन्व्हेस्टमेंटसाठी जे अवेलेबल आहे, which is called commodity. कमोडिटीमध्ये me main preference देईन gold.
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 Right.
गोल्डमध्ये का करा? कारण तर तुम्ही सध्याचं फायनान्शियल इक्विटी मार्केट जर बघितलं तर मार्केटमध्ये बऱ्याचशा गोष्टी निगेटिव्ह गोष्टी होत आहेत. मार्केट सतत फ्लक्च्युएट होत आहे. जी GDP आपली एक्सपेक्टेड होती, ग्रोथ आपली, ती इंडियाची होत नाही आहे.
हं. नाही आहे.
त्याच्यानंतर बिझनेसेस एक्सपांड नाही होत आहे, टॅक्सेस वाढलेले, RBIने इंटरेस्ट रेट वाढवलेला आहे, जिओ पॉलिटिकल सिस्टम जर बघितलं तर प्रेशरमध्ये आहे.
बरोबर.
याचा अर्थ काय होतं की या सर्व गोष्टी होतात त्यावेळेस मार्केटमध्ये रिसेशन किंवा मार्केट थोड्या वेळासाठी, थोड्या काळासाठी फ्लक्च्युएट होईल आणि बरेचसे लोक ज्यांनी ब्लाइंड इन्व्हेस्ट केले ते पैसे लूज करतील.
हं, हं, हं. बरोबर. एक्झॅक्टली.
तर अशा काही गोष्टी असतात, त्यावेळेस तुम्हाला हेजिंग ॲसेट क्लास म्हणून गोल्डमध्ये इन्व्हेस्ट करणं फार महत्त्वाचं आहे, कारण या पाच गोष्टी घडल्या तर gold तुम्हाला मस्त रिटर्न देईल, छान रिटर्न देईल.
गरजेचं आहे. रिटर्न देईल. राइट. तर सरांनी आपल्याला ॲसेट सांगितले की जिथे तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकतात.